महाविकास आघाडीकडून नाम निर्देशन अर्ज दाखल करण्यात आले काय सांगा मॅडम राजापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज महाविकास आघाडीतर्फे आम्ही सर्वांनी मिळून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे त्या राजापूर शहरामध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरेगड राष्ट्रवादी शरद पवार अशी आमची आणि इतर पक्ष अशी आमची संयुक्त आघाडी झालेली आहे महाविकास आघाडी त्या महाविकास आघाडीतर्फे आज आम्ही वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असे फॉर्म भरलेले आहे ठाकरे या पक्षाच्या वतीने आमचा सगळे जे सगळे नगरसेवकांसाठी वादासाठी उमेदवार आमचे निश्चित झालेले आहेत त्यांच्या त्यांचे सगळे फॉर्म भरून झालेले आहेत त्याचप्रमाणे नगराध्यक्षांचा सुद्धा फॉर्म काँग्रेसच्या वतीने भरण्यात आलेला आहे आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सगळ्यांचा पाठिंबा त्या सगळ्यांना आहे राधापूरच्या सर्वांगीण विकासासाठी महाविकास आघाडीची निर्मिती झालेली असून इंडियन नॅशनल काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट उभाटा असे एकत्रित म्हणून आम्ही राजापूर शहरवासियांच्या समोर ज्या काही समस्या आहेत या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आम्ही एकजुटीने आणि एका ताकदीन ह्या निवडणुकीला सामोरं जात असून आमच्याच पक्षाचे सर्व वीसच्या वीस भीश्च नगरसेवक आणि नगराध्यक्ष आमच्याच पक्षाचे विजयी होण्याचा आम्हाला ठाम विश्वास आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून राजापूर नगर परिषद निवडणूक लढवली जात आहे त्याचे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार मागील आमच्या नेत्या आणि मागील अनुभव असलेल्या नगराध्यक्षपदाचा अनुभव असलेल्या सौ उष्णबंधू खलिफे मॅडम या उभ्या राहत आहेत त्यामुळे पारडे अतिशय जड आहे समोरच्यांच्या पायाखालची वाळू निसटलेली आहे अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आम्ही आज न वीसच्या वीस उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत ज्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे आपण पाहत आहे राष्ट्रवादी मनसे उद्धव बाळासाहेब शिवसेना आणि आमचा पक्ष मिळून ही लढत देत आहोत आणि ही आम्ही अतिशय आत्मविश्वासपूर्ण ही लढत आहोत आणि त्याचे आम्हाला यशस्वी असे असे परिणाम मिळतील मला निश्चित जनतेला काय आव्हान मिळेल राजापूर नगर परिषदेची निवडणूक जवळजवळ दोन दो हजार सोळा नंतर आता दोन हजार पंचवीस मध्ये होत आहे मागच्या वेळेला जी निवडणूक होती त्याच्यानंतर कोविड काळात आणि त्याच्यानंतरचे जे चार वर्ष गेले त्याच्यामुळे अनेक वर्ष राजापूरचा विकास हा अतिशय प्रलंबित झाले प्रलंबित राहिलेला आहे आता यावेळेला राजापूरचा विकास हेच आमचं मुख्य ध्येय आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सर्वांना सर्व नाग शहरवासियांना आम्ही निश्चितपणे आवाहन करतो की शहरातील विकासाची दृष्टिकोन ठेवून आमच्या सर्व उमेदवारांना आणि मला नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी बहुमताने यशस्वी करावं एवढीच आमची सर्वांना विनंती आहे